करो, खोलो. नाही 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 हो दादा, एक मिनिट. पहिलं I card. हा, काय नाव?
महेश शानिमे.
हा?
महेश शानिमे, महेश शानिमे.
महेश शाणपण काय?
शानिमे. शानिमे.
शानिमे. कुठले?
जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
जिल्हा परिषद. अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं?
परमिट.
दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर. तुमची पाकिटं दाखवा. तुमच्या खिशात किती पैसे आहेत? सगळ्यांचे पैसे का- तपासा. तुमचं नाव काय?
हनुमंत भालके.
हनुमंत हनुमंत.
भालके.
कुठले?
कृषी विभाग.
कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय?
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात?
हो सर.
सगळं तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा.
काढा सर.
कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय?
तपासतोय सर.
किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच.